सातारा जिल्हा हा ऐतिहासिक जिल्हा म्हणून महाराष्ट्रासह संपूर्ण देशामध्ये प्रसिद्ध आहे. ही भूमी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली आहे. या भूमीमध्ये अनेक गडकिल्ले आहेत. तसेच साताऱ्याला स्वराज्याची चौथी राजधानी म्हणून ओळखलं जातं. या साताऱ्यात छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय देखील आहे. तेथे सोळाव्या ते सतराव्या शतकातील वाघाच्या तोंडाच्या आकाराची आणि ड्रॅगन आणि माशांच्या तोफेवर कलाकृती असलेली दोन ते तीन टनाची सात ते आठ फूट लांब असलेली तोफ आहे. चला तर मग जाणून घेऊया या तोफेबद्दलची अधिकची माहिती छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय अभिरक्षक प्रवीण शिंदे यांच्याकडून.
नमस्कार, मी प्रवीण शिंदे, अभिरक्षक, श्री छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय सातारा. छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय साताऱ्याची स्थापना होऊन पन्नास वर्ष झाली आणि तेव्हापासून या संग्रहालयात निरनिराळ्या आकाराच्या तोफा, त्यामध्ये बांगडीची तोफ, वाघाचे तोंड असलेली तोफ, माशाचे नक्षी असलेली तोफ आणि अशा इतर जवळजवळ नऊ तोफा आहेत आपल्याकडे. आणि याचे प्रदर्शन करण्याकरता आम्ही त्याचे विशिष्ट प्रकारचे गाडे तयार करून त्या दर्शनी भागात ठेवलेले आहेत. या तोफांचे वैशिष्ट्य म्हणजे लांब पल्ल्याचे लढाई करताना किल्ल्यावरून लांब पल्ल्या जवळजवळ द पाच ते दहा किलोमीटर अंतरावर त्याचा मारा करण्याकरता या तोफाचा वापर केला जात होता. अशा या तोफा आपल्याकडे आहेत आणि या तोफातील लोखंडी गोळे पुन्हा दगडी गोळे याचाही समावेश आपल्याकडे आहे आणि याचा आपण तत्कालीन याचा पुरेपूर वापर केला जात असायचा. या सोळा ते सतराव्या शतकातील असलेल्या तोफा नळदुर्ग येथून आपण इथे आणलेल्या आहेत आणि या तोफा तोफा या पंचवीस धा पंचवीस धातूच्या असून या तोफा बांगडी टाईप आहेत, म्हणजे साधारण बांगडीसारखी रिंग तयार करून त्याचं एक संग केलेल्या तोफा आहेत आणि या तोफा ह्या लांब पल्ल्याकरताही वापरल्या जात आहेत. त्याचप्रमाणे या तोफेचे वैशिष्ट्य म्हणजे या तोफा जवळजवळ सात ते आठ फूट असून जवळ दोन ते तीन टनाचे आहेत आणि या एकाकडून दुसरीकडे नेण्याकरता काही रणगाडी वापरली जायची. ही गाडी आपण त्या पद्धतीनेच जुन्या पद्धतीने तयार करून प्रेक्षकांना ते पाहता यावे किंवा तत्कालीन त्याचा वापर कसा केला जायचा हे सुद्धा आपण येथे आपण मांडणार आहोत आणि काही दोन आम्ही तोफा मांडलेले आहेत.
अशी पंचधातूची वाघाच्या आणि माशाची ड्रॅगनची कलाकृती असलेली तोफेचा वापर लांब पल्ल्याचा निशाणा साधण्यासाठी करण्यात येत होता. अशा सोळाव्या आणि सतराव्या शतकातील ऐतिहासिक आणि प्राचीन ठेवा साताऱ्यातील छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयात जतन करण्यात आला आहे. न्यूज एटीन लोकलसाठी शुभम बोडके, सातारा.